ओमकार एंटरप्रायझेस. आमच्याकडे सर्व प्रकारच्या एक्साईड बॅटरी, इन्व्हर्टर व सोलार सिस्टीम मिळेल. प्रोप्रायटर सुशील भोसले. कचेरी रोड, फायर ब्रिगेड ऑफिसच्या बाजूला, शिवानी रेसिडेन्सी, मुद्रे, कर्जत. Mobile number 9370722398.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज स्मारक सुशोभीकरण व लोकार्पण सोहळा संपन्न. कर्जतच्या जनतेसाठी हा अभिमानाचा क्षण होता. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांचे हे स्मारक केवळ एक दगडी वास्तू नसून भविष्यातील पिढ्यांसाठी संघर्ष, निष्ठा आणि शौर्याचा अमूल्य वारसा ठरेल. आमदार श्री महेंद्र थोरवे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या शौर्याचा इतिहास साक्षी ठेवत कर्जत खालापूरमध्ये उभारलेल्या धर्मवीर श्री संभाजी महाराज यांच्या स्मारकाचा सुशोभीकरण व लोकार्पण सोहळा शिवजयंतीच्या दिवशी 19 फेब्रुवारी 2025 रोजी संध्याकाळी 7 वाजता कर्जत खालापूरचे श्री आमदार महेंद्र सदाशिव थोरवे यांच्या शुभ हस्ते व श्री ह.भ.प. मारुती महाराज राणे यांच्या उपस्थितीत हा ऐतिहासिक सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी बोलताना धर्मवीर श्री संभाजी महाराजांच्या स्मारकाच्या उभारणीसाठी शिवतेज मित्र मंडळाच्या युवकांनी घेतलेल्या पुढाकाराचे आणि त्यांच्या जिद्दीचे कौतुक केले. त्यांच्या अथक परिश्रमामुळे आज हे स्मारक प्रत्यक्षात उभे राहू शकले. हे स्मारक संपूर्ण हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी लोकार्पण होत आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. तसेच 57 कोटी रुपयांच्या पाणी योजनेला मंजुरी मिळाल्याची माहिती देत लवकरच संपूर्ण कर्जत शहराच्या पाणी पुरवठ्याचा प्रश्न सुटेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाप्रसंगी माजी उपसभापती श्री मनोहर थोरवे, उद्योजक श्री बाळू तवळे, श्री संजय कडू, श्री सदाशिव बैलमारे, माजी नगरसेवक श्री संकेत भासे, श्री वसंत मोदळे, श्री मारुती बैलमारे, श्री रमाकांत जाधव, नगर परिषद अभियंता श्री मनीष गायकवाड, श्री रामदास बैलमारे, श्री ज्येष्ठ पत्रकार विजय मांडे, श्री ज्ञानेश्वर कर्णुक, श्री महादेव भोईकट, श्री ज्ञानेश्वर भालिवडे, श्री अरुण थोरवे, श्री भगवान शिंदे, श्री कृष्ण शिंदे, श्री प्रदीप वायकर, श्री हेमंत ठाणगे, श्री अभिषेक सुर्वे, श्री संदीप कर्णुक, श्री किशोर कदम, श्री वैभव सुरावरकर, श्री बाळू निगुडसे, श्री सागर तवळे, श्री दिनेश कडू, श्री शिवाजी श्रीखंडे, श्री शिवतेज मित्र मंडळाचे व सदस्य व शेकडो शिवभक्त, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय नेते, क्रीडापटू आणि नागरिक उपस्थित होते. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
उपस्थित या ठिकाणी आमचे मामा तवळे, बैलमारे दादा, विजय मांडे, मनशेठ आणि सर्वच आपण व्यासपीठावर संकेत भासे असेल, सर्व ग्रामस्थ, शहरप्रमुख अभिषेक सुर्वे आणि नाना संदीप आणि आपण सारे शिवतेज मित्रमंडळ.